Hi, hello, welcome to my channel. मी आज तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये डोसा चटणी आणि बटाट्याची भाजी ही रेसिपी दाखवणार आहे. तर चटणीसाठी मी घेतलेलं आहे सुकं खोबरं, भाजलेल्या मिरच्या 3 ते 4, लसूण 4-5 पाकळ्या, 2 वाटी खोबरं. मिरची भाजून घेणार आहे मी, खोबरं कच्चंच घ्यायचं आहे. कोथिंबीर घेतलेली आहे भाजीसाठी आणि चटणीसाठी, ती तुम्हाला समोर दाखवत आहे व्हिडिओमध्ये. हे सर्व मी एकत्र घेऊन जिरे टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, साखर आणि लिंबू, हे सर्व मी मिक्सरमध्ये बारीक वाटून त्याची पेस्ट करणार आहे आणि त्याची चटणी बनवणार आहे, नारळाची चटणी. आता हे भाजीचं साहित्य बघा, भाजीचं साहित्य व्हिडिओत तुम्हाला दाखवलेलं आहे. 2 कांदे बारीक कापून, मिरच्या 5 ते 6, कोथिंबीर आणि उकळलेले 4 ते 5 आलू किंवा अर्धा अर्धा किलो बटाटे. हे सर्व साहित्य मी तयार करून ठेवलं आहे आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला आता भाजीची तयारी कशी करायची ते सांगितलेलंच आहे. आता मी भाजी तयार करते. तर प्रथम कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल, त्यात जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यात हिंग टाकलेला आहे, कढीपत्त्याची 4 ते 5 पाने टाकलेली आहेत, मिरच्या, हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तिखट कमी जास्त जसं खात असाल तसं. मिरच्या चांगल्या फ्राय केल्यानंतर सर्व साहित्य मिक्स केलं की मग त्यात मी टाकणार आहे कांदे, कापून टाकलेला कांदा. कांदा मात्र गुलाबी होईस तोपर्यंत चांगला परतून घ्यायचा, कारण कांदा जसा परतवणार जेवढा तेवढा त्याची टेस्ट भाजीची चांगली येणार आहे. आणि कांदा जर कच्चा असला तर ती भाजीची टेस्ट तुमची बदलेल. 4 ते 5 मिनिट चांगला कांदा लाल होईपर्यंत परतवायचा. त्यानंतर आता कोरडे मसाले टाकायचे. धण्याची पावडर 2 चमचे छोटे, हळद अर्धा चमचा, तिखट 2 चमचे, 3 चमचे, तुम्हाला आवडेल तसं कमी जास्त तुमच्या आवडीनुसार.
आता आम्हाला ज्या प्रमाणे लागतं तिखट त्या हिशोबाने मी मिरची आणि तिखट एकत्र मिळून तसं आपण अंदाज घेऊन आपल्या टाकायचा आहे. आपल्या घरी जसं आवडीने आपण खातो तिखट त्या हिशोबाने, कोणी फिकं फिकं भाज्या खातात, कोणी तिखट भाज्या खातात त्या हिशोबाने. त्यात गरम मसाला टाकला आहे मी 1 चमचा. सुक्या भाज्यांना मी दीपक मसाला वापरतो, आमच्याकडचं ब्रँड आम्ही यूज करतो खानदेशातलं. त्यानंतर त्यात टाकलं आहे मी आता कोथिंबीर आणि थोडी कसुरी मेथी आणि पुष्पचा चाट मसाला मोठा 1 चमचा, पोहे खायचा 1 चमचा पुष्पचा मसाला. हे सर्व साहित्य चांगलं परतून घ्यायचं. परतवल्यानंतर सर्व मिश्रण त्यामध्ये मी उकडलेले बटाटे कुचकरून टाकलेले आहेत किंवा तुम्ही फोडी करूनही टाकू शकता. त्यानंतर मीठ आवडीनुसार आणि हे सर्व चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आणि त्यात परत थोडीशी कसुरी मेथी टाकायची शेवटी आणि मसाल्यामध्ये अशी 2 वेळेस थोडी थोडी टाकायची. जवळजवळ पोहेचा 1 चमचा असं अंदाजे प्रमाण घेऊन अर्धा किलो बटाट्यांसाठी, जास्त पण नाही टाकायची नाही तर कडवटपणा येतो भाजीला. एक टेस्टसाठी तुम्हाला ते टाकायची. हे सर्व चांगलं 5 मिनटं चांगली भाजी परतून घ्यायची मंद आचेवरती. आता इकडे मी डोशाचं रवण तयार केलेलं आहे. त्या डोशाच्या रवणासाठी मी 3.5 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडीद डाळ रात्रभर भिजत घालायची 7 ते 8 तास आणि त्यानंतर वाटून घ्यायची. आणि हे रेडी मिश्रणाचं मी आता तुम्हाला डोसा करून दाखवते.
आणि डाळ तांदूळ जेव्हा आपण भिजत टाकतो त्यामध्ये समजा तुम्ही 3.5 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडीद डाळ घेतली तर त्यामध्ये 1 चमचा मेथीदाणा, अर्धी वाटी पोहे हे सर्व भिजत टाकायचं डाळीसोबतच आणि ते सगळं मिक्सरवरती वाटून घ्यायचं आणि वाटल्यानंतर ते झाकून ठेवायचं फर्मेंट होण्यासाठी, आंबवण्यासाठी. जसं आपण इडलीचं बॅटर बनवतो त्याच पद्धतीने हे तयार करायचं. आणि ह्या मिश्रणाचा मी तुम्हाला डोसा करून दाखवलेला आहे. तर डोसा करताना कहालीवरती केला तर अतिशय स्वादिष्ट बनतो, कुरकुरीत बनतो. पण तोच तुम्ही निर्लेपच्या पॅनमध्ये केलं तर त्याची चव कहालीसारखी येत नाही. बिड्याच्या कहालीवरतीच हा डोसा अतिशय उत्तम प्रमाणे तयार करता येतो. तर त्याची एक टिप मी तुम्हाला सांगते. तो तवा कहाली जेव्हा आपण वापरतो तेव्हा चिंच आणि मिठाने ती प्रथम घासून घ्यायची कहाली आणि करताना त्यावरती तेल लावायचं आणि नंतर मिठाचं पाणी शिंपडायचं. म्हणजे तापलेल्या तव्याला जेव्हा आपण तेल लावतो आणि त्यावर मिठाचं पाणी शिंपडतो त्याने आपली जो तवा तापल्याचं टेम्परेचर असतं ते कमी होतं आणि आपल्याला तो व्यवस्थितरित्या पसरवता येतो. किंवा तापलेल्या तव्यावर जर तुम्ही ते रवण टाकलं ना तर ते काहलीला चिपकून जातं आणि तो आपल्या चमच्याला चिकटून येतं ते रवण. म्हणून पाणी मिठाचं शिंपडल्याशिवाय डोश्याचं रवण पसरवायचं नाही. तापलेल्या तव्यावरती डायरेक्ट टाकायचं नाही, पाणी शिंपडायचं मिठाचं. आणि तापमान टेम्परेचर लो झालं की मग ते आपण व्यवस्थित ते पसरवायचं. पहा कसा छान तयार झालेला आहे माझा कुरकुरीत. त्यावरती आता बटाट्याची भाजी, थोडंसं मध्ये ब्राऊन कलर दिसतो तयार होतो तेव्हा, आणि तसं ब्राऊन कलरचा जेव्हा तो झाला त्यावरती तेव्हा भाजी आपली बटाट्याची पसरवायची आणि आपण फोल्ड करून नेहमीप्रमाणे जसं फोल्ड करतो डोसा तसा फोल्ड करून आपला डोसा तयार झाला आहे. कुरकुरीत आणि छान. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.